हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही माझ्या टॉपकडे बघून म्हणत असाल की काय पोरगी एवढा चांगला टॉपचं वाटोळं करून ठेवलं, तर ना ह्याची बाई एवढी होती, इतकं अनकम्फर्टेबल वाटतं ना असं लॉंग लॉंग अजिबात मला चालत नाही. आणि त्यात जर डेली यूजसाठी तर नाहीच बाबा, कधी तर ठीक आहे पण डेली यूज नाही. आणि आता मी हा घरात घालणार होती, म्हणजे म्हटलं चला कॉटनचा आहे तर यूज करूया रुद्राला स्कूलमध्ये वगैरे आणायला, पण एवढी बाई होती. पहिलं मी आत्ता बसून बसून ते कट केलं आणि कसं तरी फोल्ड केलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे. तर मला वाटतं उलटं पहिल्यापेक्षा एवढे बाईपेक्षा असंच चांगलं दिसतंय छोटंसं. तर चला आज ना एक नवीन म्हणजे की एका ताईने त्यांच्या चार साड्या पाठवल्या होत्या आणि त्यांना मदर डॉटर कॉम्बो करायचा होता. त्यांची साईज पण मोठी होती, पण तरीही मी मॅनेज केलं एका साडीमध्ये दोघीचे ड्रेस. तर तुम्हाला दाखवते कसे झाले ते. तर सगळ्यात पहिले त्यांची कॉटनची साडी होती बघा. कॉटनच्या साडीमध्ये त्यांना मी असा पुढचा फी नेक दिलेला आहे, इथे फी नेक ठेवला आहे आणि बॅकला तर राऊंडच राहणार आहे. आणि अशी मोठी स्लीव्ज दिली त्यांच्या ड्रेसला. हे बघा पूर्ण हा पदराचा पार्ट आहे ना इथे वरती यूज केला आहे आणि इथे पण स्लीव्जमध्ये खालचा केला आहे. आणि त्यानंतर हा घेर मी असा मोठा दिलेला आहे, प्लेटमध्ये दिला आहे हा घेर बघा. आणि मेन म्हणजे कॉटनचे आहे तरीसुद्धा मी अगदी फुल म्हणजे खालीपर्यंत अस्तर लावलेलं आहे बघा, खालीपर्यंत अस्तर आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि इतका सुंदर असा ड्रेस रेडी झाला, तुम्हालाही किती सुंदर दिसत असेल की नाही. रेडीमेड जर हा ड्रेस घ्यायला गेला असता तर दीड हजारच्या खाली असे ड्रेस भेटत नाही. मी स्वतःसुद्धा असे कॉटनचे ड्रेस बघतो ना आपण, त्यास खूप महाग भेटतात. आणि त्याच त्यातूनच शिल्लक थोडासा कपडा म्हणजे मी ठेवला होता, राहत तर नाही आता एका ड्रेसमध्ये फुल कपडा जातो साडीचा, पण मी ठेवून त्यांच्या मुलीचा हा सुंदर असा बघा रेडी केला आहे. तिचा पण फी शेपच दिला आहे, फी नेकच केला आहे, कारण आता आईचा व्ही नेक केला तर मग मुलीचाही व्ही नेक पाहिजे. आणि साईडला मी अशी फ्रिल दिली. तर भरपूर जण आहेत बरं का, ते बोलतायत की एकदम एवढी फुग बाही ठेव, फुगा बाही ठेव, तर तसं मला तर वाटतं छोट्या मुलींना जास्तीत जास्त ना स्लीवलेस कपडे चांगले दिसतात, का लहान मुलींना असे बाहीचे नाही चांगले दिसत. तर हे बघा असं मस्त हिच्या पण फ्रॉकला मस्त असा घेर आला, भरपूर घेर आला, भरपूर घेर मी दिलेला आहे याच्यामध्ये. आणि पाठीमागं इथं ब हुक लावायचा बटन, अशी स्लीव्ज आहे. फक्त हिचा जो वरचा पार्ट आहे ना तिथे पदराचा पार्ट यायला पाहिजे होता, पण पदर तिच्या आईच्या ड्रेसमध्ये संपून गेला, पदर काय राहिला नाही. पण तरी हिचा छान दिसतो. मेन म्हणजे हा घरात किती पण ड्रेस तिने किती पण दिवस वापरू द्या, तिला भरपूर अख्खा उन्हाळा गेला ना रोज घातला तरीसुद्धा काय होणार नाही, इतका हा सुंदर असा ड्रेस झाला बघा, किती मस्त वाटतोय, खूप छान असा झालाय.
त्यानंतर त्यांची अशी झाली साडी होती आणि अशी साडी ना मी सांगते व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक ताईकडे अशी साडी असेल, कारण सगळ्यांकडे असते अशी साडी. पहिलं पहिलं याचं खूप ट्रेंड होता आणि सगळ्यांच्या कपाटात असतील. माझ्याकडे सुद्धा होती अशी. मी माझ्या जावाच्या मुलीला शिवून दिले होते ड्रेस. मला अजिबात म्हणजे असं नाही नेसू वाटत अशी साडी, एकदा नेसली की झालं, परत नाही होत आपल्याच्याने. तर हिला मग मी पदराचा पार्ट यूज केला बघा. आणि पाठीमागच्या साईडला ना ही थोडी वेगळी डिझाईन आली, तो वेगळा असा वेगळीकडचा पार्ट हा यूज केला इथं, पण म्हटलं पुढे असा पदराचा केला बघा, किती सुंदर दिसतं. आणि हा मी स्लीवलेसच ठेवला कारण गरमी ऑलरेडी किती आहे. आणि हा सुद्धा बघा असं खाली घेर तयार झाला याचा. हिचे सुद्धा अस्तर फुल आहे आणि मेन म्हणजे ओपन अस्तर आहे, जॉईंट अस्तर नाही आहे. हे बघा आतमध्ये घेर वेगळा, ह्याचा घेर वेगळा आणि अस्तरचा घेर वेगळा असं आहे. आणि त्यानंतर हा जॉर्जेट होता, हा सुद्धा ती डेली यूज कितीही करू दे, कितीही तिने रोज वापरू द्या, काय पण होणार नाही. बॉर्डर होती खाली, त्यांनी हा आंब्रेलामध्ये सांगितला होता, पण मी म्हणले इतकी छान बॉर्डर आहे तर आंब्रेलामध्ये कट केल्यानंतर ही बॉर्डर येत नाही, बॉर्डरचा काही फायदाच होत नाही, फेकूनच द्यावी लागते. एक्स्ट्रा पण जोडू शकतो पण ते फिनिशिंग चांगलं दिसत नाही. तर मी त्यांना म्हटलं असंच राहू द्या, खूप सुंदर दिसतंय. मग त्या बोलल्या ठीक आहे बघ तुझ्या मनानंतर, किती सुंदर आहे बॉर्डर आहे, फेकून दिली असती तर उगा वेस्ट गेली असती. आणि हा सुद्धा बघा फ्रॉक किती छान असा रेडी झाला आहे बघा, किती मस्त रेडी झाला आहे. पाठीमागणी हिला पण हुक लावायचा आहे, तशी गरज नव्हती पण मी लावलेला आहे. हा पण मी स्लीवलेसच ठेवला आहे बघा, स्लीवलेस ठेवलेला आहे हा पण, किती सुंदर असा. आणि हिला सुद्धा फुल अस्तर आहे खालीपर्यंत, हे बघा कॉटनचं अस्तर दिलंय. लहान मुलींना शक्यतो मी कॉटनचं अस्तर देते, थोडं बरं राहतं. त्यानंतर तर सेम फॅब्रिकमध्ये तिच्या आईचा आहे. हा आपला रेग्युलरचा पंचकोनी गळा आहे ना तो आहे. पाठीमागे जरा डीप नेक लावून दोरी लावली, बाई पण ह्याची पण लॉंग केली इथपर्यंत अशी. त्यांनी जेवढे फोटो पाठवले त्याच्यामध्ये लॉंगच बाई होती सगळ्या ड्रेसची. तर हे बघा अशी बाई आहे, कुठेही फिनिशिंग बिघडलेलं नाही आहे कुठे सुद्धा. बघा किती सुंदर असा आला ड्रेस. हा सुद्धा मी खाली सेम मुलीसारखाच केला. आणि ह्याचा मेन म्हणजे हा ड्रेसचा घेर वेगळा राहतो, मेन फॅब्रिकचा, आणि अस्तरचा घेर वेगळा राहतो, जॉईंट नाही राहत. आणि ह्याला घेर बघा तुम्ही किती जास्त आलेला आहे, भरपूर घेर आला. आणि तसंही त्यांची तब्येत आहे त्याच्यामुळे कमी घेर चांगला दिसला असता, तरी पण मी भरपूर घेर देण्याचा प्रयत्न केला आहे. मेन म्हणजे हा जॉर्जेट आहे तर जॉर्जेटमध्ये एवढ्या घेरचा काही संबंध नसतो. बघा किती सुंदर दिसतंय, खूप मस्त दिस झालाय हा ड्रेस. मेन म्हणजे त्यांच्या साड्या पण चांगल्या होत्या. साडीवरती डिपेंड आहे ड्रेस कसा रेडी होतो नाही, पूर्णपणे साडीवरती डिपेंड आहे. त्यानंतर हा बघा, हा तिच्या आईचा आहे त्या रेड साडीवाला, आणि त्यामध्ये ना अशी बाई केली. तर अशी त्यांनी फुगाबाई सांगितली होती, पण मी फुगाबाई त्यांना दिली नाही, कारण त्यांचा हात ऑलरेडी मोठे आहेत आणि फुगाबाई केली ना ते इतकं जाड दिसतं ना, त्यामुळे मी माझ्या मनाने त्यांना ही अशी वाली बाई दिली. बघा हीच बाही चांगली दिसते सिंपल, फुगाबाही नाही चांगली दिसत जाड लोकांना. ह्यांना पण मी पुढचा पार्ट आहे ना तो पदराचा वापरला आणि बॅकला मी सिंपल केला आहे, कारण मग मुलीचं सिंपल सगळं चांगलं दिसलं नसतं, तिला पदर उरतच नव्हता. जर आईला दोन्हीकडचा पदर दिला ना मागं पुढं तर मग तिला मुलीसाठी पदर उरत नव्हता. आणि तसं ह्या पुढचा भाग मेन येतो, पाठीमागच्याला एवढं काही येत नाही, पाठीमागचा तर चालतो कसा पण, हा पाठीमागचा आहे. आणि हा इतका हेवी ड्रेस आहे ना, इतका हेवी, इतका जड आहे ना की दो दीड किलो तर वजन ह्या ड्रेसचं सहज भरेल, इतका जड आहे. आणि अस्तरच मेन मी किती वापरते त्याच्यामध्ये, याच्यामध्ये सुद्धा फुल अस्तर आहे खालपर्यंत. तर हा पण मस्त रेडी झाला आहे. तर अशा त्यांच्या ह्या साड्या होत्या आणि कॉम्बो मी रेडी केलेला आहे त्यांच्या दोघींसाठी. तर खूप सुंदर असे ड्रेस रेडी झाले. तर तुम्हाला कसे वाटले ड्रेस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या जुन्या साड्यांचे असे छान माझ्याकडून ड्रेस शिवून घेऊ शकता. तर फक्त तुमचा कुरिअर चार्ज एवढा वाढणार आहे, बाकी शिलाई तर आहे तीच राहणार आहे, फक्त कुरिअर चार्ज द्यावा लागणार आहे, कारण ह्या ड्रेसचं वजन जास्त भरतं आहे, त्याच्यामुळे मग मी माझ्या ह्याच्यातून नाही भरू शकत, जास्त कुरिअर चार्ज लागतोय. तर बरेच जण म्हणतात आपलं काम म्हणजे शिलाई काम एवढं चांगलं नसतं, जे शाळा शिक ज्या चांगले एज्युकेशन करतात ना त्यांना तर वाटतं हे शिलाई काम मशीन क्लास करायचा किती कमी असतं, म्हणजे ह्याला काही ही नसतं. बरेच बायका आहेत खूप मोठी मोठी पोस्ट घेऊन शिलाई काम करतात, तर असं काही नाही, सगळे काम तेवढेच चांगले असतात, काही नाही असं काही नाही की तुम्ही जॉब करताय बाहेर जाऊन आठ तास म्हणजे तुम्ही एकदम चांगलं स्टँडर्ड झाला आणि आम्ही घरात काम करतोय म्हणजे आम्ही एकदम खालच्या लेवलच्या अशा अजिबात होत नाही. तर आज आम्हाला जायचं आहे मीटिंगसाठी आणि तेही माझ्या बिझनेस रिलेटेड आहे, ह्याच्या रिलेटेड म्हणजे शिलाईच्या रिलेटेड. जे माझे पार्सल जातात ना तिथे पोस्ट ऑफिसची कुरिअरवाल्यांची ती मीटिंग आहे, तिथे आप आता आपलं कसं रेग्युलर आहे ना, रेग्युलर माझे वीस तीस पार्सल जातात, तर त्यांनी तसं मीटिंग ठेवली. मी सी ओ डी करते ना, तर त्या रिलेटेड मला तिथं बोलायचं आहे आणि प्रेझेंटेशन राहणार आहे, ते भरपूर वेगवेगळे आपल्याला काय काय सांगणार आहे, जसं की आपण अजून काय करू शकतो, आपण बिझनेस वाढवण्यासाठी काय करू शकतो, त्यांची कुरिअर सेवा कशी राहते, पार्सलचं येणं जाणं ते कसं राहतं, गॅरंटेड आहे का, हे सगळं त्या मीटिंगमध्ये सांगणार आहेत. आणि मीटिंगला जायचं आहे आम्हाला, त्यामुळे रुद्राच्या पप्पाची वाट बघते, ते आल्याच्या नंतरच जावं लागणार, एकटी तर नाही जाऊ शकत, लांब आहे इथून हॉटेल, त्याच्यामुळे. तर असं काही नाही, छोटं मोठं काही नसतं बघा, आपलं आपलं काम मेन करत राहायचं, आपल्यालासुद्धा सक्सेस भेटत जातो. आणि तिथेसुद्धा त्या मॅडम बोलल्या की आता तरी तुम्ही चालू केले तर तुमचं इतकं चांगलं आहे, तुम्ही खूप पुढे जाल असं त्या बोलल्या. मला खूप छान वाटलं वाटलं कारण मला मीटिंगला बोलवलं ना त्यावेळेसच त्या बोलल्या की तुमचं खूप चांगलं काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही मेन मेन जे कस्टमर आहे त्यांनाच फक्त मीटिंगमध्ये बोलावतोय आणि मला तिथं जायला भेटणार आहे. तर बघू आता तिथं काय आहे ते, काय असं फक्त ऐकायचं आहे आणि आपल्याला ते जास्त अजून काही सजेस्ट करणार एवढंच त्या मीटिंगमध्ये आहे. तर चला आता आमचा रुद्र खूप एक्सायटेड आहे, त्याला मी जेव्हापासून काल आम्हाला कळलं ना जायचं आहे तर तेव्हापासून खूप एक्सायटेड आहे, मम्मा मीटिंगला जायचं, म्हणजे तिथं खायला प्यायला राहणार ना, त्याला मेन तेवढंच पाहिजे असतं की खायला प्यायला काय आहे हे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर चला आता मी त्याला घेऊन येते, टाईम झालेला आहे त्याला आणायला जायचा, त्याला घेऊन येते आता जाऊन.
दिखा तो घूम के इसको घूमेगा क्या? तुझे नहीं घूमेगा,
देखो तो मैं कैसे घूमता है. आ
नहीं घूमेगा. इसको ताकत चाहिए, पता है.
नहीं, लूज हो जाएगा एक.
ये वाली नहीं है,
नहीं पसंद आया उसको, मैंने बोला था ना, उसको पसंद नहीं आता जल्दी कुछ.
ये वाली.
वो ट्रैक्टर.
सब थार ले ले, ये बैठ के चला सकता है थार.
हाँ
बस बरा, बस ते जाओ, बस ऊपर बैठ जा.
बैठ जा, बैठ
चला सकते चला.
नहीं खड़ा नहीं, बैठ जा. हाँ
जा, मैं भी खड़ा
देख अंकल भी खड़े रह गए, फिर भी नहीं टूट रहा है. तू उधर बैठ के भी चला सकता है इसको.
बैठ के कैसे चला सकता है.
फिर ये थाली ले लेते हैं. देखो ये जो संकल्प या कोई बैठने वाला ऐसा वाला, तो फिर ये ये तो थाली ले लेते हैं. ये मेरी गाड़ी मजबूत.
पडशील, हळूच उभा राहा, खुर्चीचा नको आधार घेऊ. हा उभा राहा.
अरे रुको, इसके से सॉक्स निकालना पड़ेगा और बाद में सर फूटेगा.
हा कोणती गाडी आहे? नाव काय आहे गाडीचं?
महिंद्रा थार.
महिंद्रा थार. इथनं पैसा पैसे कुठून आणले एवढी मोठी गाडी घ्यायला? चलाऊ, धक्का दो क्या पीछे से?
देखो देखो देखो, मैं खड़ा कर सकता हूँ.
तुझ्या गाडीचा नंबर सांग ना, नंबर नंबर काय आहे?
और ये देखो, मैं तो चुन्नी में भाई चुन्नी. ये देखो गाड़ी
तू तुझ्या गाडीचा नंबर सांग ना, नंबर काय आहे तुझ्या गाडीचा?
seven zero
अरे पी बी है ना कुछ, पी है ना पुढे बघ, P B
P B eleven zero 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 seven. और हाँ भाई साहब, चुन्नी में चुन्नी में भाई.
इतना बडा नंबर है. खुश, हॅपी हॅपी का?
हाँ.
आता जर मस्ती केली तर गाडी रिटर्न देणार काय, ठीक है ना?
अरे कौन सी मस्ती?
कुछ भी मस्ती की तो अभी कैसा चुन्नी में कर रहा था, ऐसी मस्ती थोड़ी चलेगी इधर मेरे पास.
अरे अरे चुन्नी में वाला तो गाना है.
गाना है का?
हाँ
डांस कर पर
किस पर?
किस पर भी कर ले.
चुन्नी में भाई चुन्नी में जोर लगा के चुन्नी में.
हाँ इतना अच्छा डांस.
अरे पापा, ये इसलिए बज जाता क्योंकि इसके अंदर बॉल है.
हाँ ठीक है.
हम्म
तर काल आम्ही तिकडे गेलो बरं का, पण तिकडे ना मला अजिबात शूट करावं असं वाटलं नाही, इतकं अनकम्फर्टेबल वाटत होतं, कारण की इतकी मोठी मोठी लोकं, एवढं मोठं हॉटेल, तिथं मला नाही आवडलं शूट करायला, त्याच्यामुळे मी काहीही कॅमेरा काढला नव्हता. डायरेक्ट आम्ही घरी आलो, थोडंसं बीचला गेलो आणि तिथून मग घरी आलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता बघा मी इथं सिरम लावते केसांना, तर रुद्राचं म्हणणं आहे की मम्मा मला पण लाव ना, तर मी त्याला सांगत होती की तुझी टीचर खवळेल म्हणून. तर बघा मी मागच्या वेळी ज्यावेळेस तुम्हाला तुळस दाखवली होती ना, ती रोपं मी उपटून टाकलेली आहेत आणि त्याच्यानंतर आता मी माझ्या तुळशीमध्ये एवढी रोपं आलेली आहेत ना पुन्हा एकदा. आणि सकाळी सकाळी इथं बघा हेलिकॉप्टर गेलं आहे, तर हा उड्या मारत होता. सारखं सुरूच असतं ते विमान आणि हेलिकॉप्टर, एअरपोर्टच्या साईडला आहे ना रूम, त्याच्यामुळे ते सारखं सुरूच राहतं. तर कढीपत्ता वगैरे कट केला होता ना, त्याच्यामुळे खूप सुंदर आला. आणि रुद्र बघा कचरा करून ठेवतो सगळीकडे फक्त. आणि गुलाबाला ना भरपूर साऱ्या कळ्या आणि फुलंसुद्धा यायला लागलेत, खूप साऱ्या कळ्या आल्यात बरं का. मी तेच जे पाणी आहे ना आपण चहा बनवल्यानंतरचं तेच टाकते. बरेच जण म्हणतात मुंग्या लागतात, पण माझ्या गुलाबाला तरी मुंग्या नाही लागत. कदाचित म्हणजे सारखं नाही टाकायचं आणि पाणी पण सारखं टाकलं, ओलं ओलं ठेवलं तर मुंग्या लागतील. सुकून द्यायचं ते पाणी, नंतर दोन दिवस नाही पाणी टाकलं तरी चालतंय. आणि मी तर पाणी टाकतच नाही, शक्यतो आमचा रुद्रच टाकतो. आणि इथे बघा हे डाळिंबाचं झाड आलंय, आता ह्याचं करायचं काय हा प्रश्न आहे. आता हे जसं जसं मोठं होईल तसं खूप मोठं होईल, तर त्याला आता नर्सरीवाल्याला देऊन टाकावं असं मला वाटतंय. तर बघू आता त्याचं काय होतंय पुढचं पुढं, कारण आता ही रूम सोडताना तर मी इथली झाडं मला वाटतं इथंच ठेवावीत आणि जे मेन मेन आहेत ना तेवढीच न्यावी असं माझं मत आहे. तर बघू आता. तर बघा आता मी चालली, हा जो माझा ब्लाऊज शिवला होता का नाही त्यांच्याकडे, माहिती आहे त्यांना मी इतके त्यांनी कॉल केलेत पैशासाठी, इतके कॉल की माझे पैसे दे, मला बाजारला जायचं. अरे मी म्हटलं पैसे घेऊन जावा तुम्ही, इतकं काय कटिंग तर मीच केलं होतं आणि शिलाईचे किती जास्त पैसे असणार आहे, इतके कॉल केले त्यांनी. काल रात्री मला चांगलं पंधरा सतरा मिस कॉल होते, कारण मी तिकडे होते ना, तिकडे गेले तर तिकडे मी फोन उचलू पण शकत नव्हते हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे मग काहीच नाही करता आलं. आणि आत्ता मी उठून बघते सायलेंट होतं मोबाईल, तर चार मिस कॉल पडलेत. आता म्हटलं बाई जाते तिथं आणि जो काय हा प्रॉब्लेम आहे ना सॉल्व्ह करते. त्यांना वरती यायला काय होतं, मला किती काम असतं आणि मला सारखं बोलावते तिकडं मलाच. तर आता मी जाते आणि बघू आता हा ब्लाऊज तर मी ठेवून घेणार नाही, मी तिला रिटर्न देणार आहे. बाई तुमचं तुम्ही हे ब्लाऊजचं काय करायचं ते करा, मग हा पीसचे पैसेसुद्धा मला रिटर्न द्या. आता इतकं छान ब्लाऊज आहे, इतकं भारी साडी दिसत होती, कितकी छान साडी आहे आणि सगळा नुसता मूड ऑफ झाला आहे. किती मस्त, आणि ज्या त्या साडीवरचा ब्लाऊज ज्या त्या साडीवर चांगला दिसतो. आणि त्यात हा तर ना म्हणजे खूप असा पूर्ण भरलेलं पण वर्क होतं त्याच्यावरती, म्हणजे अशी प्रिंटेड होता आणि स्लीव्ज वगैरे पण छान होती फुग्याची, मस्त शिवला होता. पण काय आता आता काय करायचा प्रश्न. आता जाते तिच्याकडे बघते काय म्हणते आणि आली का नाही मग सांगते, कारण ती खूप अशी बोलत होती माझं चुकणार नाही. काल मी उचलला होता ना घरी आल्यानंतर कॉल, मी बॅक कॉल बॅक केलता, तर मला म्हणे उच माझं चुकणार नाही, खोटं बोलते, हे झालं ते झालं, मला दाखव माझं काय चुकलंय. मग म्हटलं चला दाखवते तुम्हाला, तुम्हालाही तिथं मी थोडंसं झालं ना शूट तर करायचा प्रयत्न करते. तर बघूयात आता काय म्हणते ती. जाते आता मी तिकडे.
तर जेव्हा मी त्यांना आता ब्लाऊज दाखवला ना तेव्हा त्यांना त्याच्यावरती विश्वास बसला की बाई खरंच बिघडलाय. मी त्यांना घालून पण दाखवला, म्हटलं हा शोल्डर म्हटलं कुठे येतोय बघा तुम्ही, इतका रुंद म्हटलं एखाद्या जाड बायकांचा सुद्धा इतका आपण गळारुंदी ठेवत नाही जेवढी तुम्ही माझ्या ब्लाऊजची ठेवली. जवळजवळ साडेचार पाच इंच एवढी गळारुंदी होती, ती पूर्ण शोल्डरपासून खांद्यातून खालीच जात होतं. त्यांना दाखवलं तेव्हा त्यांना विश्वास बसला की बाई खरंच ब्लाऊज बिघडलाय. ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स. त्यांचा इतका कॉन्फिडन्स होता की त्यांना विश्वासच नव्हता की ब्लाऊज बिघडलाय. तर त्यांचं म्हणणं असं ठरलं की मी कधी शिवलेला नाही आहे प्रिन्सेस कट, कारण मी जसं सांगितलं त्या एजड आहेत आणि पहिलं खूप जास्त असं कटोरीत चालायचं, त्याच्यामुळे त्यांना असं कटोरीचंच परफेक्शन आहे. आणि नशीब त्यांनी त्यांची चूक कबूल केली, नाही तर म्हटलं अवघड होतं. त्या फोनवर जशा बोलत होत्या तसं मला वाटत नव्हतं कबूल करतील, पण केला ना. आता तिकडनं आली, त्याच्यानंतर आता राहिलेल्या इथं जे ड्रेस आहेत ना त्याला मी पिको करते खालच्या साईडनं, जे अम्ब्रेलामध्ये असतात ना त्याला पिको देते मी शक्यतो, म्हणजे छानही दिसतं आणि उंचीसुद्धा कमी होत नाही ना त्यासाठी. तर चला आता आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.